नमस्कार मित्रांनो, स्वयम 365चे 3 महिने पूर्ण होऊन गेले. <laughs> विश्वास बसत नाहीये ना? आज आपण 14वा भाग बघणार आहोत. या भागामध्ये आपण बर्फ, साखर आणि प्रेम याबद्दल बोलणार आहोत. <laughs> हे काय विचित्र कॉम्बिनेशन घेऊन आलाय असं तुम्हाला मनाशी वाटत असेल, पण आधी आपण एक गंमत बघूया. फूल बने अंगारे या चित्रपटात राजकुमार माला सिन्हाचं वर्णन काय करतो आठवतंय? आंख नाजुक सी कलियां, बात मिश्री की डलियां, होठ गंगा के साहिल, जुल्फे जन्नत की गलियां. तर मंडळी, याच्यातल्या 3 गोष्टी म्हणजे डोळे, ओठ, केस, चेहरा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सरळ समोरून दिसतात. पण एखाद्या अशा सौंदर्यवतीने आपले ओठ उघडले आणि बोलायला सुरुवात केली की मग तिचा आवाज छान असेल, गोड असेल, तिच्या शब्दामध्ये माधुर्य असेल तर तिचं खरं इम्प्रेशन पडतं. खरं आहे ना? तर मगाशी जे मी म्हटलं बर्फ, साखर आणि प्रेम, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये जर डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर आणि हृदयात प्रेम हे जर तुमच्याशी बोलताना तुमच्यामधून व्यक्त होत असेल <laughs> तर जग जिंकायची हातोटी तुमच्याकडे आहे असं म्हणायला हरकत नाही. या 3 गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. एक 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 गोष्ट आपण बघूया. डोक्यावर बर्फ म्हणजे माणसाने कसं असलं पाहिजे? शांत, संयमी, कुठल्याही परिस्थितीमध्ये डगमगून जाऊ नये, चिडचिड करू नये, दुःखी होऊ नये आणि शांतपणे प्रत्येक व्यक्तीशी सामोरं जावं. कसं माहिती आहे? माझा एक मित्र होता, तो टेबल टेनिस खेळायचा. आजकाल कसं झालंय, सगळ्यांना शॉट मारायचा आणि दुसऱ्याला नामोहरम करायचं अशी साधारणपणे सगळ्यांची प्रथा असते. पण हा मात्र शांत संयमी राहून कुठल्याही समोरच्या व्यक्तीचा शॉट शांतपणे परतवण्याची आणि शांतपणे तो परत एकदा समोरच्या टेबलवर आदळेल हे बघण्याची त्याची हातोटी होती आणि तो बहुतेक वेळा मॅच जिंकून जायचा.
तसंच आहे, डोक्यावर बर्फ म्हणजे समोरून कोणी उद्युक्त केलं, तुमच्या भावना उचंबळून येतील आणि तुम्हाला दुःख होईल, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, असं जरी कोणी वागलं तरी सुद्धा तुम्ही शांत संयमी राहून त्याला उत्तरं दिली पाहिजे, बोललं पाहिजे. आणि ते बोलत असताना जिभेवर अर्थातच साखर पाहिजे. आता ह्याच्यामधलं गोड बोलायचं म्हणजे त्याच्यामध्ये काय हवं? आवाज तुमचा सौम्य हवा, ज्यात मायेचा ओलावा असेल. आपल्याला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे, त्याच्यासाठी नेमके शब्द वापरले पाहिजेत आणि ते काळजीपूर्वक स्पष्टपणे उच्चारले पाहिजेत. मैत्रीपूर्ण स्वर आणि स्वरामध्ये सौम्यपणा, सकारात्मक आणि प्रोत्साहनपर शब्द आणि बोलताना समोरच्याच्या नजरेत नजर मिळवून बोललं पाहिजे, तर तुमच्या हृदयातला प्रामाणिकपणा, हृदयातलं प्रेम त्या समोरच्या माणसापर्यंत पोहोचतं. तुम्ही जर बोलत असताना इकडे तिकडे बघत असाल, नजर चुकवत असाल, तर त्याचा अर्थ तुम्ही कुठे काहीतरी गडबड करताय असा होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं तुम्ही ऐकत आहात हे दाखवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही मान डोलवली पाहिजे, असं रिस्पॉन्स दिला पाहिजे, है ना. ती व्यक्ती जे काही म्हणाली ते तुम्ही शांतपणे ऐकून त्याचा सारांश तुम्हाला तुमच्या मनामध्ये तयार पाहिजे समोरच्याशी मांडण्यासाठी. आपले शब्द अतिशय कठोर किंवा नकारात्मक असे नको. जे बोलायचं ते सौम्यपणे आणि समोरच्या माणसाचा आदर राखून बोललं गेलं पाहिजे. आणि योग्य असेल तिथं वातावरण हलकं करण्यासाठी तुम्ही एक छोटासा विनोद केला बोलताना तर हरकत नाही, पण तो विनोद म्हणजे परत समोरच्याला मारलेला टोमणा नको, किंवा तो विनोद म्हणजे समोरच्या माणसाला काहीतरी थट्टा केली आहे असं वाटेल असा तो विनोद नको. कायम तुम्ही स्वतःला दुसऱ्याच्या जागी ठेवून पहा, त्यांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करा. हाही एक चांगलं ऐकण्याचा भाग आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की बोलणं गरजेचं आहे त्यावेळेला ते बोला. तुम्हाला काय म्हणायचंय समजतंय मला, माझी तुमच्याबरोबर सहानुभूती आहे, तुम्हाला अशा वेळेला निराश वाटलं असेल ना, मला कळतंय मला, अशासारखी काही सहानुभूतीपूर्ण वाक्य तुम्ही बोलायला पाहिजे. दुसऱ्याचा दृष्टिकोन समजून घेताना त्यांच्यावर टीका करू नका, त्यांना जोखू नका, जजमेंटल होऊ नका. एखादी गोष्ट नाही पटली, एखाद्या बाबतीत असं होऊ शकतं की तुमचं मतांतर होईल, पण ते मतांतर झालं तरी त्याच्यावर बोट ठेवून राहू नका. शांतपणे सांगा की हो, माझा असा जरा वेगळा विचार आहे, पण तुमच्या मताचाही मी आदर करतो, तुमचं मतही मला मान्य आहे, असं होऊ शकतं, असा विचार तुम्ही करू शकता.
आणि मुख्य म्हणजे संभाषणाच्या शेवटी त्या व्यक्तीचे आभार माना, कारण अमूल्य असा वेळ त्या व्यक्तीनं तुम्हाला दिलेला आहे. अर्थात काही लोकांना गोड बोलायचं म्हणजे खोटेपणा करायचा, लबाडी करायची, खोटं खोटं बोलायचं असं सारखं वाटतं. असं निश्चित नाही. पुढारी लोक आपल्याला मतदानाच्या वेळी किंवा निवडणुकीच्या वेळी ज्या पद्धतीनं गोड बोलून आश्वासनं देतात तसंही करायचं नाही, किंवा पुढाऱ्यांचे चमचे त्यांच्याशी बोलताना खोटी खोटी स्तुती करतात असंही करायचं नाही. काही माणसं तुमच्याकडे कामासाठी आली की स्वार्थासाठी तुमचं वर्णन करतात, तसंही करायचं नाही. आपल्याला गोड म्हणजे नेमकं बोलायचंय, सकारात्मक बोलायचंय, पॉझिटिव्ह बोलायचंय. त्याच्यामध्ये आपल्याला माझं आणि तुझं दोघांनाही आनंदी समाधानी जगणं करायचंय हा उद्देश असला पाहिजे. हृदयात प्रेम, हे प्रेम सुद्धा तसंच आहे, ते दिखाऊ असून चालत नाही. ती खरी काळजी मनापासून आलेली असली पाहिजे, माया असली पाहिजे, ममता असली पाहिजे, तर तुमचा संवाद जो आहे तो अधिक चांगला होऊ शकेल. आणि असा अधिक चांगला संवाद ही निश्चितच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. तेव्हा आज आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कुणाशीही बोलत असताना डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर आणि हृदयात प्रेम हे असलंच पाहिजे. <laughs> मंडळी, कसा वाटला आजचा एपिसोड? तुम्ही हे सगळं मनाशी बाळगणार ना? आणखी एक हो, मग सुरुवातीलाच मी म्हटलं की 3 महिने झाले आता. पहिला एपिसोड आठवतोय? <laughs> त्यावेळेला सांगायची राहून गेलेली 3 पानं आता मी सोबत देतो आहे. पहिला एपिसोड परत एकदा पूर्ण ऐका आणि एक पान जे आहे त्याच्यावर तुम्हाला तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला आवडेल असं तुमचं किंवा तुमचं प्रतिनिधित्व करेल असं छान असं फुलाचं चित्र काढायचं आहे. आणि दुसरी जी 2 पानं आहेत त्याच्या खाली तुमचा स्वतःचा एक फोटोग्राफ चिकटवायचा आहे. ही 3 पानं आत्ता या भागाच्या शेवटी आम्ही व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. डाउनलोड करून घ्या, त्याचा छानपैकी फोटो काढा किंवा ते प्रिंट करून घ्या आणि त्याच्यावरती मी सांगितलं तसं करा.
आपल्याला 365 दिवस या स्वयम 365ची आठवण राहिली पाहिजे, म्हणून एवढं करायचंय. आणि हे केलंय हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपला संवाद अधिकाधिक मोठ्या तऱ्हेनं, अधिक प्रमाणात सुरू व्हायला पाहिजे ना, त्यासाठी हा प्रयत्न. तुम्हाला परत एकदा निरोगी आरोग्यासाठी, मानसिक शारीरिक आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा.